कोको
गोल्ड
काय करतोय?
जी माने दी मी
मार्केटिंग.
जी माने चालते.
आता सकाळचे 4:30 वाजले. साई दत्त मित्र मंडळाची सर्वांची आंघोळ झालेली आहे आणि आता सर्व चहा पित आहेत. हे तू बंद केलेस, उगाच काहीतरी सांगतो.
अरे चालू आहे.
भगवान.
अरे चालू आहे.
काय चालू आहे?
हे चालू आहे सेकंड एवढा बोलला.
आज दिनांक 12/4/2024, आता 5 वाजले आहेत. आता सगळ्यांची ऑलमोस्ट तयारी झाली आहे. Kasara घाटाच्या पायथ्याशी आमचा हा रात्रीचा हॉल्ट होता. तुम्हाला व्हिडिओ शूट करू शकलो नाही लास्टच्या व्हिडिओमध्ये. तिसऱ्या दिवशी जो आमचा रात्रीचा हा हॉल्ट आहे. तर जेवण वगैरे काल रात्री झालं आणि लगेच सगळे झोपून गेले. तर मी सुद्धा त्यांच्यासोबत सगळे झोपून गेलो. हे आता सगळे रेडी झाले आहेत. हे आपल्या मंडळाची जर्सी आहे, साईदत्त मित्र मंडळ यांच्यातर्फेही बनवलेली आहे. साईराम. हे बघा, इथे आता सगळे आता नाश्ता करण्यासाठी बसलेत. सगळे टोस्ट आणि चाय आणि पार्लेजी एनर्जी म्हणून पार्लेजी बिस्किट खात आहेत.
Kasara घाटाला सकाळचे 5 वाजले, चहा झालेली आहे, पुजारी पूजा करतायत. आरती झाल्यावर आम्ही प्रस्थान होणार आहे. लगेच साईराम. साईराम.
आता आरती आता होईल थोड्या वेळातच आणि तुम्हाला दिसायलाच Kasara घाट आम्ही कसे पार करणार आहोत. खूप मजा येणार आहे. गेल्या वर्षी सुद्धा आम्ही खूप मजा केली Kasara घाटामध्ये. तुम्ही बघू शकता ही ब्ल्यू जर्सी साई दत्त मित्र मंडळ यांची ही आम्ही बनवून घेतली. खूप छान असं पॅटर्न बनवला आहे या लोकांनी.
शंकर तिकडे आहे रे. आला आपण.
Kasara घाटात जायच्या आधी काय विचार केलाय?
जोरदार चढ़ेंगे और क्या, जोरदार हल्ला बोल.
हा, जोरदार हल्ला बोल.
Kasara घाटात एंट्री केली आहे सगळ्यांनी. साईराम मंडळी, साईराम साईराम. चला तर मग Kasara घाटातली मजा मस्ती आणि तो जल्लोष आहे पालखी सोबत, तो तुम्हाला शेअर करूच पुढे. तर आता एक अमोल दादा आपला जो आहे तो एक शायरी आपल्याला ऐकवणार आहे. चला तर मग आपण जरा त्याच्यासोबत मिळून शायरी बोलूया.
साई पालखी घेऊन चढतो मी Kasara ghat. साई पालखी घेऊन चढतो मी Kasara ghat, तीच माझ्या घाटन देवीची वाट.
वा वा,
बोला
ओम साईराम
बोला घाटन देवी माते की.
जय, ओम साईराम.
साईराम.
अच्छे.
अशा प्रकारे आता Kasara घाटावरती जी मस्ती बघितली तुम्ही, अशीच मस्ती आता हळूहळू पुढे पुढे होणार आहे. ओमसाईराम मंडळी, साईमय सकाळ. अशा प्रकारे Kasara घाटावरती जसे आम्ही चढलो ती जल्लोष आणि एक्साइटमेंट खूप वेगळीच असते. वाटतच नाही आज Kasara ghat चढतोय, कारण साईसोबत असतात तेव्हा जल्लोष आपोआप स्टॅमिना जो असतो, कॉन्फिडन्स लेवल खूप हाय होतो आणि आपल्याला पालखी सुद्धा आपल्याला हेवी वाटत नाही. आणि आता त्याचप्रमाणे आपल्याला साई श्री कोणता मंडळ, कोणता तुमचा साई सरकार मंडळामधून आपले हे साई भक्त भेटले आहेत.
सरकार, साई सरकार.
तर तुम्ही तुमचं नाव सांगाल का?
हर्षला जय.
तर हे आपल्याला भेटले आहेत. ह्यांना मी विचारलं की तुम्ही किती वर्षापासून वारी करताय, तर मी लिटरली शॉक झालो. हे बोलतात की 14-15 वर्ष झाली मला वारी करून, आणि दत्त जयंतीची सुद्धा वारी करतात 16 वर्षापासून. तर एवढा वर्ष तुमचा काय एक्सपिरियन्स आहे Kasara घाटावरती आणि अन्य लोकेशनवर सुद्धा?
हा.
Control, control.
तुमचा एक्सपिरियन्स काय आहे या पालखी सोहळ्याचा? म्हणजे padyatra तुम्ही चालत जाता तर Kasara घाटावरती तुमचा काय एक्सपिरियन्स असतो जेव्हा तुम्ही चढता, प्लस तुम्ही सगळ्यांसोबत जे साई भक्त भेटतात, तर तुमचं काय एक्साइटमेंट काय असते?
साईबाबा खूप एकदम आनंदात असते.
आनंद आहे.
हा, साईला भेटायचं एकदम हे असते.
आणि ओके, साई दरबारी कधी पोचतोय?
हा. हा.
बाकी तुमची मंडळी कुठे गेले?
एक पुढे गेले वहिनी आणि दुसऱ्या मागे आहेत.
ओके, फक्त मग तुम्ही मागे राहिले.
मी एकटीच पुढे आहे ना, सगळं ग्रुप मागे आहे.
<laughs> काही हरकत नाही, आपण आहे सोबत, काय टेन्शन आहे.
साईराम साईराम.
साईराम. चला मग भेटू आपण पुढे. तर असे साई भक्त भेटतच राहतात. आता Kasara ghat फायनली पार केलाय आपण. आता किती वाजले रे अमोल दादा?
एक्झॅक्ट वाजलेला 7 वाजलेले आहे
एक्झॅक्ट 7 वाजलेले आहेत आणि हा खूप लवकर पार केला आम्ही Kasara ghat, कारण कळालंच नाही.
आणि आम्ही
नाचता नाचत नाचत या साई पालखी कधी आम्ही एवढा फास्टमध्ये नेली काहीच कळालं नाही आम्हाला, पण खूप मजा आली Kasara घाटावरती. ते तुम्ही बघितलंच व्हिडिओमध्ये आधी घडलं सगळं. मला जसं शूट करायला जमतंय तसं मी शूट करून तुम्हाला दाखवतोय. मग आमच्या ज्या मेमरीज आहेत, जे मुमेंट आहेत ते मी कॅप्चर करायचा प्रयत्न करतोय. अजून काय बोलायला बाकी नाहीच आहे, जे आहे ते तुम्ही बघतच आहात. अजून आम्हाला 4-5 किलोमीटर चालायचं आहे. मग नाश्त्यासाठी थांबणार आहे. नाश्त्यासाठी काय इडली असेल, इडली मेदू वडा I think असेल. तर बघूया, तुम्हाला दाखवतो. तोंडाला पाणी सुटेल.
याहूम.
हा फायनली घाटन देवी मंदिराच्या इकडे पोहोचलोय. साई दत्त मित्र मंडळ यांची पालखी. आता बघूया, जरा दर्शन घेतो आणि नंतर निघतो लगेच. ओम साईराम. पार केल्यानंतर फायनली नाश्त्याच्या हॉल्टवर पोहोचलोय आम्ही. माझ्यासोबत आहे अथर्व, साईराम बाबा. आता फटाफट नाश्ता करूया, थोडा वेळ आराम करू.
साईराम साईराम. हा, खूप भूक लागले, खूप भूक लागले.
भूक तर लागली आहे ना भावा.
काय बोलते?
तुम्हाला काय बोर होत असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा मला, मग तसं मी ते इम्प्रूव्ह करेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
अर्धा
ओम साईराम. चला, आपला हॉल्ट फायनली आला. थंडा थंडा कुल कुल. काय एवढा वेळ का लागला यायला तुम्हाला?
अरे काय करणार, हॉल बघता बघता आता इकडे आलो आपण नाश्त्याला.
ठंडा ठंडा कुलकुल.
थंडा थंडा कुलकुल.
<laughs> अथर्व भाई किधर
आता नाश्ता करूया.
हाँ भाई.
जाते हैं भाई खाने के लिए?
भाई अभी सही बोलूं, बहुत भूख लगी है. अभी ऐसा लग रहा है खाना दो, खाना दो. नहीं खाना खाएंगे तो चक्कर बिक्कर आके गिर जाएगी. इसके लिए सब साई बाग बैठे हैं, सब आराम कर रहे हैं, रिलैक्सिंग ले रहे हैं.
हाँ अरे भाई पब्लिक देखो कैसे बैठी है भाई. अपनी साई अपने इधर है, अपन जाते हैं अभी, थोड़ा पैर भी पड़ते. फायनली खाली आराम करायला बस झोपलोय.
आराम करायला.
काय अशी हालत झाली आपली. ते बघा, आता भूक लागली आहे, कधी भेटतं काय माहिती.
आम्ही मिसळ पाव खाणार.
मिसळ पाव, अरे मिसळ पाव आता परत गॅस निघणार आहे सगळ्यांचे.
हो, त्यासाठी बनवून ठेवला. पाव खाऊन
<laughs> भूक लागली की आपल्याला खायला तर वाटणार, सगळं खायला लागणार, काय करणार. वाट लागली Kasara मध्ये, काय वाटलं नाही घाटामध्ये, खूप मस्ती मजा केली, तुम्ही बघितलात. पण आता हालत बघा कशी झाली आहे, पाय बघा, हे बघा
सिलेंडर एक पहिला पडलाय.
गेले सगळे पाय, सगळ्यांचे पाय सुजलेत. हे तर ह्यांचे फक्त नाही सुजले, ते बघा हे मोबाईलवरती मांडी घालून बसलेत फक्त, काय बोलू शकत नाही ते त्यांचं.
नमस्कार. सॉक्स काढल्यानंतर दाखवू शकतो मी काय झालंय ते.
<laughs> चला आता पहिलं नाश्ता करून घेऊया, नाश्ता आलाय वाटतं.
आता यांना कळत नाही.
बाबा साईराम. अशा प्रकारे आपला नाश्ता आहे, मिसळ आली आहे. चला हा बघा, हा लगेच खायला सुरुवात केली याने, ते अजून त्याच्यामध्ये टाकले पण नाही आणि लगेच त्यातलं एक तुकडा खातो लगेच.
हा बस, thank you.
असं आहे की आपल्याला बसला बसला आज नाश्ता भेटतोय. साईराम साईराम.
चालू करेगा.
चालू कर तो.
साईराम साईराम. चला सुरू करूया आपण फटाफट. टाइम आहे सकाळ, आता वाजले आहेत 10:15 आणि आता पोहोचणार आहोत आम्ही. दुपारचा जो हॉल्ट आहे त्या आम्ही आता पोहोचू पण अर्धा तासात. अर्धा तास म्हणजे बोलू शकतो अर्धा तास जास्तीत जास्त, नाही तर 15-20 मिनिटं कमीत कमी. पालखी आहे पाठीमागे, जरा तिकडे पाया पडायला साई भक्त थांबले होते, त्यासाठी पालखी जरा मागे राहिली, मी पुढे आलो. पण आत्ताच्या 10 वाजता एवढं सकाळ सकाळी 39 डिग्रीवर ऊन आहे. हे बघा किती आहे ऊन, खूप गरमी आहे खूप, म्हणजे अक्षरशः आमची चमडी वगैरे आहे ना आणि फेस वगैरे पूर्ण जळायला लागले, स्किन हे सुकायला लागले. पण नशीब की आम्ही सनस्क्रीन लोशन वगैरे सेफ्टीसाठी आणलं आहे. सनस्क्रीन हे हातावर जरी आपलं सेफ्टी म्हणून बॅट तुम्ही हे घालू शकता, इनर घालू शकता, ब्लॅक नाही तर व्हाईट इनर वगैरे भेटतात हँड सेफ्टीसाठी, तर तुम्ही ते घालू शकता. नाही तर तुम्ही कॅप आणि सनग्लासेस सुद्धा घालू शकता सेफ्टीसाठी, कारण ऊन खूप असतं, उन्हामुळे खूप त्रास होतो, चक्कर वगैरे सुद्धा येऊ शकते, डिहायड्रेशन होतं. तर त्या कारणामुळे तुम्ही हे सेफ्टी फॉलो केले पाहिजेत पदयात्रेमध्ये जेव्हा पण याल तुम्ही तेव्हा. चला तर मग आता हळूहळू जातो, ऊन खूप आहे. नाश्ताला मिसळ पाव होता, तर मिसळ पाव खाल्ला, चहा पिलो पोट भरून मस्त पाव खाल्ले, खूप मजा आली. पण त्यानंतर लगेच निघायला लागले का, कारण दुपारचा हॉल्ट जो आहे तो खूप लवकर आहे. आम्ही पट्टा खूप मोठा गाठला स्टार्टिंगलाच, तर त्या कारणाने म्हणजे कसं आम्हाला आराम भेटेल आणि आम्हाला भजनसुद्धा करायला भेटेल. तर या जो आता दुपारचा हॉल्ट आहे तर तो त्या हॉल्टवरती आम्ही खूप भजन वगैरे करतो. भजन कीर्तन करून झाले की त्याआधी पहिलं आम्ही नदीवरती पोहायला जातो. त्याआधी बघूया नदीवरती पाणी आहे की नाही, तर तिकडे जाऊन पहिले अंघोळ करणार. तर तुम्हाला ते दाखवेनच पुढे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरू ऑफिशियल ब्लॉग चॅनलला सबस्क्राईब करा न विसरता आणि व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि असं सपोर्ट करत राहा. चला जाऊया आपण पुढे चालत चालत. ए राहुल भाई चल फटाफट चल लवकर, हॉल्ट येतोय, पोचल भाई बघ आला.
अरे हॉल्ट आला भाई, बाबा आला आला एकदाचा हॉल्ट.
फायनली एकदाचा हॉल्ट आलाय. कधीपासून वाट बघतोय काय रे?
आम्ही कधीपासून वाट बघतो हॉल्ट येईल हॉल्ट येईल.